बंधूंनो, आपण या जीवनामध्ये काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. जीवन कसं आहे हे वारंवार बुद्धाने आपल्याला आरशाप्रमाणे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आरशात जसं आपण दिसतो का, तसं भगवान बुद्धाची देशना होती, बुद्धाचा उपदेश होता. एकूणच पाली त्रिपिटक साहित्य जर पाहिलं, 84,000 सूत्रामध्ये त्याच्यामध्ये 75% सूत्र असे आहेत ज्यामध्ये जीवनाच्या अनित्यतेच्या सिद्धांताबद्दल, म्हणजे जीवन क्षणभंगूर आहे, जीवन अनित्य आहे, है ना? आणि त्यामध्ये विशेषतः मृत्यू अनित्य कसा आहे, क्षणभंगूर कसा आहे, भगवान बुद्धानं सांगत असताना मृत्यूचं पण भगवान बुद्धाने निक्षून लोकांना सांगितलंय. बापू गायकवाड सरांनी आपल्यासमोर फार चांगला मुद्दा उपस्थित केला, त्याला मी थोडं वाढवतो की भगवान बुद्धाने मृत्यूबद्दल आपल्याला भरपूर सांगितलं. बुद्धावर टीका पण झाली अलीकडे. बाबासाहेबांनी तशी बुद्धा it is धम्मामध्ये व्यक्त पण केल्या. बाबासाहेबांनी बुद्धाच्या धम्माबद्दल लोकांचं काय मत आहे त्याबद्दल बाबा बुद्धावर परोपजीवी असल्याचा आरोप झाला. भगवान बुद्ध निराशाजनक म्हणजे उपदेश करतात म्हणून सांगितलं, दुःखाचं अस्तित्व म्हणून सांगितलं, मृत्यू आहे म्हणून बुद्धानं सांगितलं. म्हणजे जीवन हे बुद्धानं अनित्यतेकडे नेल्यामुळे बुद्धावर असे आरोप झाले. काय हरकत नाही, बाबासाहेबांनी हे सांगितलं आपल्याला. बुद्धाने हे सांगून तुम्हाला काय भीती दाखवली का? बापू सरांनी खूप सुंदर सांगितलं. बुद्धाने हे सांगून लोकांना भय बाळगायला सांगितलं नाही, म्हणजे तुमच्या मनामध्ये निराशा निर्माण केली नाही, तुमच्या मनामध्ये याच्याबद्दल म्हणजे या जीवनाबद्दल म्हणजे दुःख व्यक्त.